कमीत कमी 8-9 वर्ष झालं मला तिथं.
8-10 वर्ष.
तेव्हापासून मी खातो मी.
17 पासून मी इकडे खायला आलो, रोज आलो.
लवकर संपतो ना, 8, 9, 9:30, लास्ट लास्ट 9:30.
हां, तुम्हाला काय वाटतं इडलीबद्दल?
एक नंबर. यांची स्पेशल, यांची चटणी खूप छान आहे.
मला वाटलं 2 इडल्या, 2 मेदूवड्याची प्लेट खाल्ल्या होत्या, पण त्याच्यानंतर पण हे बघा 2 अजून घेतल्या. तर मित्रांनो, वाजले सकाळचे 6:30 आणि मी सकाळी 6:30 वाजता पहिल्यांदाच एक फूड ब्लॉग शूट करण्यासाठी आलो आहे. आणि त्याचं कारण असं की मी जर इथे 8 वाजता आलो तर इथल्या सगळ्या इडली आणि मेदूवडे पूर्णपणे संपून जातात. तर मित्रांनो, मी आज आलो आहे पनवेलमध्ये. पनवेलमधल्या ओरियन मॉलच्या समोरच जी गल्ली आहे त्यामध्ये खूप वेगळ्या युनिक प्रकारचे असे मेदूवडे मिळतात. त्यासोबतच त्यांची चटणी एक डिफरंट आहे असं माझ्या दादाने मला सांगितलं आहे. दादाला काल म्हटलं होतं की मी एक फूड ब्लॉगसाठी जातोय, कुठेतरी चांगला स्पॉट सांग. तर तो म्हटला चल आपण सकाळी जाऊया. पण सकाळी म्हणजे सकाळीच म्हणजे 6:30 वाजता घेऊन जाईल असं मला वाटलं नव्हतं. तर मित्रांनो, त्यासाठी आलो आहे आपण, कारण 8 वाजता जर आलो असतो तर इथले सगळे मेदूवडे किंवा इडली असते ना ती पूर्णपणे संपून जाते. तर बघूया यांची इडली आणि मेदूवड्या कशी चवीला आहे. चला या काकांना पण विचारूया की ते इथे कधी वर्ष खातात आहे.
गेली 10 वर्षापासून आम्ही इथे इडली आणि मेंदूवडा सांबारचा आस्वाद घेतो.
खात आहे. हां,
अण्णाचे वडील किंवा भाऊ आणि सध्या ते अण्णा स्वतः आहेत.
अच्छा, याच्या आधी यांचे वडील बसायचे इथे.
उत्कृष्ट, हां, पण सुंदर चटणी, अतिसुंदर आणि तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही, पौष्टिक.
हां, सगळ्या हां हां
आणि दुसरं म्हणजे सर्वात म्हणजे स्वस्त.
एक्झॅक्टली.
एक सर्वसामान्य गरीब माणसापासून ते इथे अतिश्रीमंत मनुष्य इथे आवडीने पार्सल घेऊन जाणार, इथे स्वतः खाणार.
हां
अति उत्कृष्ट चव आणि आरोग्यासाठी उत्तम.
हां हां
काही ॲसिडिटीचा त्रास होत नाही.
हां
चांगल्या पदार्थापासून बनवलेली चटणी. रविवार पडला का आम्हाला अण्णाची आठवण पहिल्या प्रथम नाश्त्यासाठी मुलांची पण हे असते का बाबा आपल्याला अण्णाकडनं मेंदूवडा आणि इडली घेऊन या.
हां हां हां. युनिक गोष्ट काय वाटली माहिती आहे का, की तुमच्या इथे ना म्हणजे ह्या अण्णांची इडलीची प्राइस फक्त 20 रुपये, फक्त 20 रुपये, जिथे बाकी ठिकाणी 40 रुपये वगैरे आता झाले ना सगळीकडे. आणि तुम्ही बोलला तसं सगळेजण बोलतात की इथली जी इडली आहे ती किंवा मेदूवडा आहे तो अगदी सॉफ्ट असतो, बाकी ठिकाणपेक्षा थोडी डिफरंट आहे. तर thank you माहिती दिल्याबद्दल काका. दादा लावा आम्हाला पण एक एक प्लेट.
इडली खाली.
मित्रांनो, व्हिडिओ शूटिंगची आयडिया नसल्यामुळे आणि एवढ्या सगळ्या गर्दीमध्ये नर्वस झाल्यामुळे दादाने जिथे व्हिडिओ सुरू करायचा तिथे बंद आणि जिथे बंद करायचा तिथे सुरू केला.
त्यामुळे सुरुवातीला माझ्या खाण्याची रिएक्शन त्याने शूटच केली नाही.
अरे क्या क्या करूं मैं इसका?
जाऊ दे मित्रांनो, मी तुम्हाला माझा एक्सपिरियन्स सांगतो. इडली आणि मेदूवडे साईजला अगदी छोटे छोटे होते आणि मेदूवडा अगदी सॉफ्ट होता. इडली देखील चवीला अगदी भन्नाट. मित्रांनो, या दादानी केलेल्या चटणीमुळे इडली आणि वडे यांची चव अगदी द्विगुणित होत होती. दादा, तुमचं नाव कसं?
तुमचं नाव कुमार.
कुमार.
हां.
आणि तुम्ही किती वर्ष इथे इडली आणि वगैरे विकताय? 20 वर्ष.
हां, माझा पप्पा होता पहिला.
अच्छा, एक टोप इथे घेऊन येता रोज?
हां.
अजून एक टोप आहे का त्याच्यामध्ये? अच्छा, तुम्ही नेमके कुठले आहेत?
चेन्नई, आपलं तमिळनाडू.
चेन्नई. अच्छा, म्हणजे तिकडचेच आहेत. आणि हे चटणीचं काय रहस्य आहे तुमच्या?
में ना बडीसोप, जिरा और लसूण.
हां हां. अच्छा, लसूण, बडीशेप, जिरा वगैरेची ही वेगळीच आहे जरा टेस्ट त्याची, म्हणून तर तुमच्या इडली आणि जे डोसा आहे ना त्याला फ्लेवर अजून चांगला येतो.
म्हणून लवकर संपते ना, 8, 9, 9:30, लास्ट लास्ट 9:30.
हां हां, म्हणजे ऑलमोस्ट काय माहिती आहे का, 2 ते 3 तासामध्ये यांचा सगळा माल संपतो. हे रात्री बनवता तुम्ही?
रात्री 1 वाजता उठतो.
मग झोपता कधी तुम्ही?
Good question.
इथून गेलात की झोपणार आणि मग रात्री मग परत करायला उठणार 1 वाजता. गर्दी वाढत चालली आहे आणि मी उगाच त्यांना डिस्टर्ब करतोय, तर त्यांना ऑर्डर घेऊ दे त्यांच्या.
नाही, राहू दे.
आणि आपण आता दादाला टेस्ट करायला लावूया. चला, तू तर काही इथला रेग्युलर कस्टमर आहेस ना?
रेग्युलर कस्टमर आहे. आणि ते हा मी कधी माहिती आहे का, जवळजवळ 17पासून मी इकडे खायला आलो, ते पण ॲक्सिडेंटली. ऑफिसमधून खूप उशीर झाला होता आणि असं खायला काय मिळतच नव्हतं आणि इथे मी शोधत शोधत आलो होतो, तर हे इथे गर्दी खूप दिसली म्हणून बघायला गेलो काय ते, आणि ते सगळी गर्दी होती ह्याच्यासाठी, वड्यासाठी. आणि त्यावेळी ते लोक आहेत ना, ही चटणी आणि सांबार एवढंच देत होते, खोबऱ्याची चटणी आणि सांबारच देत होते पहिले. असं थांब, मी खातो एक बाईट जरा,
ठीक आहे.
अशी क्रेविंग झाली, तोंडाला पाणी सुटलं. थांब. हो, तर ह्याच्यात आता युनिक काय झाली आहे, ते सॉफ्ट करण्यासाठी I think मैदा वगैरे काहीतरी टाकत असतील,
ये बातें बताई नहीं जाती।
कारण की नॉर्मल आपल्या इडलीचं बॅटर असतं ते तांदूळ आणि डाळी ह्यांच्यापासून बनलेलं असतं <clears throat> idli आणि वड्याचं. मैदा वगैरे असं काहीतरी टाकलं असेल,
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे।
मी शुअर नाही आहे, त्याच्यामुळे सॉफ्ट होते. आणि त्याची टेस्ट पण युनिक आहे की सगळं बॅलन्स चव आहे, मिठाची त्यात असेल तिखटाची, म्हणून ती युनिक टेस्ट लागते. दुसरं म्हणजे आता माझा एक मित्र आहे पन्या, त्याला मी जेव्हा जेव्हा पनवेलला येतो तेव्हा तेव्हा सांगतो की मी तुला हे देतो. माझं नशीब एवढं खराब आहे, त्याला एकदा पण मिळाले नाही ती. हे बघ पन्या, खातोय मी.
गर्दीमुळे
मेरे साथ अन्याय हुआ है।
नाही, ऑब्व्हियसली मी समजलं मला, कारण ऑलरेडी आता काय ऑलमोस्ट 7 वाजायला आले असतील आणि एवढी गर्दी झाली आता. निम्मा त्यांचा माल संपला आहे ऑलरेडी. 8 8:30 वाजेपर्यंत संपत असतील ना? खा तू.
हो झालं.
शर्म आ गई।
अरे बघ.
तर मित्रांनो, एक आपले इथले कस्टमर आहेत. काका, तुमचं नाव कसं?
आव्हाड.
यांनी काय सांगितलं मला माहिती आहे का, की हे मेदूवडा आणि इडली खाण्यासाठी कल्याणवरून येतात. आता कल्याण इथून जवळपास 1.5 तासाच्या अंतरावरती आहे. तुम्हाला काय वाटतं इडलीबद्दल?
एक नंबर,
Nice.
एक नंबर आहे ना? आणि काय फरक काय, म्हणजे बाकी ठिकाणी आपण इडली खातो आणि इथल्या इडलीमध्ये काय फरक तुम्हाला वाटला?
चविष्ट. यांची स्पेशल, यांची चटणी खूप छान आहे आणि खायला एकदम चविष्ट आहे.
तर तुम्ही एन्जॉय करा, एन्जॉय करा.
धन्यवाद.
तुम्ही कुठे राहता? इथेच आहे पनवेलमधलं?
आपल्या गावात
पनवेलमधलं. किती वर्ष करता हे तुम्ही?
आपल्या कमीत कमी 8-9 वर्ष झालं मला तिथं.
8-10 वर्ष.
तिथे तेव्हापासून मी खातो. म्हणजे आमची फॅमिली आमची इथे चांगली टेस्ट आहे.
सकाळचा नाश्ता इथेच. अच्छा, कशी टेस्ट वाटते तुला?
कमीत कमी 9 वाजेपर्यंत संपतो मला.
मस्त ना?
9 वाजेपर्यंत.
हां, तेच म्हटलं सगळे, म्हणून तर आम्ही सकाळी का आलो. आता थोड्या वेळाने इथे गर्दी भरपूर होते आणि गर्दी झाली की मी ते शूट करू शकणार नाही, म्हणून तर मी लवकर आलो आहे आणि लवकर शूट करून जायचं असं म्हटलं.
हां,
तू काय खातोस इथे जास्त करून?
हिंदूवाडा.
मेदूवडा. हां, मेदूवडा एकदम सॉफ्ट आहे ना, बाकी ठिकाणी भेटतो त्याच्यापासून अगदी डिफरंट.
हां, भरपूर सॉफ्ट आहे
बाकी ठिकाणी तुम्ही खाल्लात ना की तो थोडासा कडक तुम्हाला खायला मिळतो.
आणि चटण्यांचे बेस्ट आहे.
हां, आजपर्यंत जिथे पण तुम्ही खाल्ला जात ना तिथे काय मोस्टली एकतर ग्रीन चटणी देतात, बरोबर ना? खोबऱ्याची चटणी देतात आणि दुसरं म्हणजे सांबार देतात.
सांबार पातळ पातळ पातळ.
पण त्यासोबतच हे अजून एक वेगळी चटणी देतात. मग चालेल, तुला मी डिस्टर्ब करत नाही, तू खा. तर मित्रांनो, व्हिडिओ शूटसाठी मी <laughs> 2 इडल्या, 2 मेदूवड्याचे प्लेट खाल्ल्या होत्या, पण त्याच्यानंतर पण हे बघा 2 अजून घेतल्या. मस्तच टेस्ट होती. आज आपण पदार्थ वेगळा घेतलेला आहे तर त्याची जी रेटिंग आहे ना ती पण आपण वेगळी देऊया. कसं आहे, आपण ठेवूया की अगदी जर लो असेल तर त्याला खालचा दर्जा, म्हणजे ठीकठाक असेल तर त्याला मधला दर्जा आणि एकदम बेस्ट असेल तर त्याला वरचा दर्जा. आणि डेफिनेटली जर मी 4 प्लेट जर खात असेल तर तुम्हाला माहिती असेल त्याची रेटिंग काय आहे. या इडली आणि मेदूवड्याची मी रेटिंग देईन अगदी वरचा दर्जाची. अतिशय सुंदर अशी टेस्ट आहे. आवर्जून या, कळकळीने कधी सांगत नाही पण नक्की तुम्ही इथे या आणि इथे येऊन या इडलीवाल्यांना नक्की भेट द्या आणि इथली इडली नक्की टेस्ट करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही इडली खाता का हे पण मला कॉमेंट्समध्ये सांगा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.